आपण पाहतात Muktidata News channel. गावाकडील बाजार. खेडेगावात भरलेला बाजार अगदी ताजातवाना आणि सुटसुटीत असतो. स्वच्छ ठिकाणी गावाच्या मध्यभागी भरलेला हा बाजार गावातील ग्रामस्थांना आकर्षण करून जातो. हप्त्याभराचा आपला किराणा आणि इतर भाजीपाला घरामध्ये भरण्यासाठी हा बाजार अतिशय उपयुक्त असते. गावातच सर्व वस्तू उपलब्ध होत असल्याने ग्रामस्थ या गुजरीला पसंती देतात. गाडीवरच सेट केलेलं किराणा दुकान आणि मोटरसायकलवर सेट केलेलं गुपचूपची गाडी या बाजाराचं विशेष आकर्षण असते. अशाच एका ठिकाणी आम्ही काल गेलो असता मानोरा तालुक्यातील भुली या गावातील हा बाजार. या बाजारामध्ये शेतातून आणलेला ताजा तवाना भाजीपाला आणि किराणा वस्तू तसेच मटण मासोळी सर्व स्वच्छ असलेलं हे गाव आणि या गावातील भरत असलेली गुजरी अतिशय मनाला भावून गेली. यातील खाद्यपदार्थ भजे, आलूबोंडे आणि गुपचूप तसेच किराणा दुकान आणि मटण मासोळी हे ग्रामस्थांचं विशेष आकर्षण होतं. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.